खरं तर जे गाव प्रकल्पामध्ये ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी चालल्या त्या जमिनी सरकार अक्षरशः मातीमोल भावामध्ये खरेदी करत आहे एका बाजूने हे सरकार समृद्धी महामार्गामध्ये ज्या जमिनी चालल्या त्या जमिनीला हे सरकार एकराले एक पन्नास लाख रुपये देते आहे पन्नास लाख रुपये एकरांना खरेदी करते आणि दुसऱ्या बाजूनं आमच्या जिगा प्रकल्पातल्या हजारो शेतकऱ्या जमीन चालल्या त्यामध्ये निवड सतरा अठरा लाख रुपये एकरांना खरेदी करतात त्या जमिनीमध्ये दुसरी जमीन शेतकरी घेऊ श घेऊ शकत नाही अशी सर्व शेतकऱ्याचं म्हणजे त्याबद्दल प्रचंड नाराजी होती या सरकारबद्दल आणि म्हणूनच या जिगा प्रकल्पातील ज्या बाधित शेतकरी ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी चालल्या त्या शेतकऱ्यांना किमान या सरकारनं एकराले चाळीस लाख रुपये मदत दिली पाहिजे अशी आमची मागणी होती आणि त्या प्रकल्पामध्ये हजारो कोटी रुपयाचा घोटाळा या ठेकेदारीने करून ठेवलेला आहे मी की आता हे नवीनच काहीतरी तक्रार केली अशातला प्रकार नाही आहे अनेक दिवसापासून या घोटाळ्याच्या संबंधित माझ्या तक्रारी आहेत सरकार बाजून दखल घ्यायला तयार नाही आणि कुठंतरी आता याची चौकशी होती की का काय हा ठेकेदारांच्या मनामध्ये भेवो म्हणजे त्याच्यामुळे या ठेकेदारांनी संगत एकत्रित ये येऊन ज्यांच्या नावाने जमीनच नाही प्रकल्पात त्यांची जमीनच गेले नाही संपादित केले नाही जे सातबाराच नाही अशा महिलेला समोर करून माझ्या नावाच्या खंडणीची खोटी तक्रार त्या ठिकाणी दाखल केली आणि हे माझ्यावर गुन्हे दाखल केले हे सर्व आमच्या पुरात यामध्ये घोटाळा कसा झाला हे सुद्धा आमच्या वकिलांनी न्यायालयाच्या लक्षात आणून दिलं आणि त्यामुळे मान्य न्यायालयाने आज मला या ठिकाणी जामीन मंजूर केलेला आहे ते आता मी पेपरमध्ये वाचलं आहे त्या ठिकाणी सरपंच त्या लिहल्या जाते परंतु ते महिला माझी सरपंच नाही तर सध्याचे सरपंच नाही आहेत आणि दुसऱ्या बाजूनं जे ठेकेदारांनी तक्रार देण्यासाठी समोर केलं त्यांच्या नावानं ना अक्षरशः जमीनसुद्धा नाही एक गुंठासुद्धा जमीन नाही आणि म्हणूनच हे न्यायालयाच्या लक्षात आलं त्यांनी जमीन मंजूर केला आहे राजकीय दबावापोटी आहे का तक्रार शंभर टक्के स्थानिकचे तिथले आमदार आहेत त्यांच्या विरोधामध्ये मी विधानसभेला निवडणूक लावलो आणि त्याच्यामुळे हे राजकीय द्वेषापोटी या ठिकाणी माझ्यावर त्यांचेच ठेकेदार आहेत सर्व त्यामध्ये त्यांना समजले की आपल्याला जेलमध्ये गेल्यापेक्षा प्रशांत डिकलला जेलमध्ये घालण्यासाठी काहीतरी समोर एखादा हे करायचं आणि तक्रार द्यायचं त्याच राजकीय द्वेषापैकी या ठिकाणी खऱ्या अर्थानं मला त्यांनी माझ्यावर असा डाव पेज षडयंत्र रचून मला या ठिकाणी माझ्यावर खोटे गुन्हे दाखल केले पुन्हा त्याच्याविरोधात तुम्ही वरच्या न्यायालयात जाणार आहात मी माझ्यावर जो अन्याय केला माझा माझा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला म्हणजे अक्षरशः या बाधित शेतकऱ्यांचा आवाज दाबण्याचा या ठेकेदारांनी प्रयत्न केला आहे माझ्यावर जे खोटे गुन्हे दाखल केले यासाठी मी ना हायकोर्टामध्ये जाणार आहे आणि इथं तर न्यायालयाने सांगितलं परंतु हे बाब मला न्या हायकोर्टाच्या लक्षात आणून यासाठी एफ या आर करायचा विषय असेल ज्या अधिकाऱ्याच्या आधी कोणाकोणा नेत्याशी बोलणं झालं त्या संबंधित आर असतील या सर्व प्रकरणाची चौकशी चौकशी करून ज्यांनी ज्यांनी माझ्यावर खोटे आरोप करण्यासाठी मला जेल घालण्यासाठी अधिकारी असो की स्थानिक नेते मंडळी असो त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे यासाठी मी न्यायालयात दाद मागणार